Audio Jungle. Audio Jungle.
विभाग शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या वतीनं आज आयोजित करण्यात आलेल्या ग्राहक कार्यकर्ता एकदिवसीय कार्यशाळेसाठी या ठिकाणी व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून उपस्थित असणारे आपल्या शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर शिर्के सर, प्रभारी कुलगुरू सन्माननीय पी एस पाटील सर, कुलसचिव सन्माननीय तुमच्यापासून या सगळ्या प्रक्रियेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं ग्राहक चळवळीला गती देणारे सर्व सन्माननीय अधिकारी आणि जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित असणारे विशेषतः चंदगड, आजरा, गडहिंग्लज, भुदरगड, पन्हाळा, शाहूवाडी, हातकणंगले, करवीर, कोल्हापूर, इचलकरंजी आणि महाराष्ट्रातून सुद्धा या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सन्मान्य पदाधिकारी, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीचं महत्त्वपूर्ण, दुर्लक्षित परंतु समाजासाठी अत्यंत आवश्यक असणारं काम करण्यासाठी ज्या पद्धतीनं बिनपगारी आणि फुल अधिकारी अशा पद्धतीचं काम आपण करताय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. खरं तर हे काम कसं आहे की लष्कराच्या भाकरी बांधण्यासारखं आहे, म्हणजे याच्यात आउटपुट शून्य आहे. इथं काय तुम्हाला आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, अगदी ग्रामपंचायतला सुद्धा संधी देणार नाही, कारण माणसांची नाराजी ओढून घ्यायचाच प्रकार आहे. पण तरीसुद्धा ते चिकाटीन करण्याची जी काही मानसिकता आहे ती तुमच्या मुळातच मुळातच तुमच्या स्वभावात ती आहे आणि म्हणूनच तुम्ही सातत्यानं या सगळ्या कामामध्ये झोकून देत आहे. खरं तर स्वर्गीय बिंदू माधव जोशींनी एक विचार मांडला आणि मांडलेल्या विचारानंतर राज्यभर आणि देशभरामध्ये सुद्धा ग्राहकांची चळवळ किती संघटित होऊ शकते याचं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम आणि त्या माध्यमातून सुरू झालेले हे चळवळीतलं काम खूप चांगल्या पद्धतीने संघटन महाराष्ट्रात, देशात खूप चांगल्या पद्धतीने बलवान होत आहे. ही बलवानता अजून वाढली पाहिजे, अजून याची व्याप्ती वाढली पाहिजे, त्याला खूप चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीच्या मदतीची आवश्यकता आहे, ती मदत झाली पाहिजे. राज्य स्तरावरती सुद्धा तुम्हाला राजाश्रय मिळाला पाहिजे, कारण या सगळ्या गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. मला असं वाटतं की ज्यावेळेला बिंदू माधव जोशी सरांनी ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती बघितलं तर ज्या पद्धतीनं एकूणच सगळं देश, राज्य आणि सगळ्या संकल्पना बदलल्या. पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेला हे सगळं आर्थिकीकरणाचं झालं, खुली अर्थव्यवस्था झाली आणि बघता बघता तुमच्या ग्राहक चळवळीशी निगडीत असणाऱ्या विषयांची व्याप्तीसुद्धा प्रचंड वाढली. एक मर्यादित विश्वात असणारे आम्ही सगळेजण आता इतक्या अमर्यादित विश्वात जगतोय की आता विधानसभेत काम मी ज्यावेळेला करतोय त्यावेळी विधानसभेमध्ये ऑनलाईन सॉफ्टवेअर, ऑनलाईन सगळ्या औषधी आणि ह्या सगळ्यांबद्दलचे निर्बंध काय आहेत, त्याच्यावरचे रूल रेग्युलेशन्स काय आहेत, कशा पद्धतीने ती करायला पाहिजेत, यासाठी सुद्धा आमच्या सगळ्यांना खूप वेगवेगळ्या पद्धतीने विचार करावा लागतात. आणि अशा वेळेला या सगळ्या प्रश्नांसाठी आपल्या स्तरावरती योग्य पद्धतीनं समाजाच्या हितासाठी भांडणारी जी काही चळवळ आहे ती कुठली असेल तर ही सगळी आपली ग्राहक पंचायत. आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि म्हणूनच माझी अपेक्षा अशी आहे या ग्राहक चळवळीचं जे काही काम ग्राहक पंचायतीचं चाललं आहे ते अजून वाढलं पाहिजे, खूप चांगल्या पद्धतीने त्याला गती मिळाली पाहिजे. कारण दिवसेंदिवस अलीकडच्या काळामध्ये योग्य गोष्टींपेक्षा अयोग्य गोष्टींचा सुळसुळाट खूप झाला आहे. इथं माझ्याकडं सोळांकूरचे कुंडलिक पाटील सर, आमचे ज्येष्ठ आमचे सिनियर बसलेत ते कृषी व्यवसायात काम करतात. आता कृषी व्यवसायात काम करत असताना दुकानात विकणाऱ्या मालापेक्षा सुद्धा रस्त्यावरती येऊन जो काही घरात देतोय ते सुद्धा खत घेणारा वर्ग आहे आणि खत घेणार आणि ज्या वेळेला ते सगळं खत घेऊन झालं आणि ते खराब आहे म्हटलं की मग कंप्लेंट करायला आमच्याकडे येणार. परंतु त्याच्याही पलीकडे ह्या सगळ्या प्रबोधनाच्या, प्रसिद्धीच्या आणि योग्य माहितीच्या सगळ्या यंत्रणांसाठी आपलं काम जे आहे ते जर वाढलं तर बघता बघता अजून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण सगळेजण काम करू शकतोय. मला असं वाटतं वाघमारेजी, माझी आपल्याला विनंती अशी आहे की राज्यातले आपले कोण प्रमुख बघतायत काम सांगा मला. कारण असं आहे की मी तुम्हाला म्हटलं की आपण सगळेजण बिनपगारी फुल अधिकारी आहोत, हे जरी खरं असलं तरी हे काम खूप सेवेचं आहे, समाजासाठी अत्यंत आवश्यक आहे आणि भविष्यामध्ये ज्याची अत्यंत आवश्यकता आहे अशा पद्धतीचं हे काम आहे. हे जर काम व्याप्ती वाढवली तर त्याचा उपयोग निश्चितपणानं समाजाला होणार आहे आणि म्हणूनच याला राजाश्रय सुद्धा असणं आवश्यक आहे. आणि म्हणून निश्चितपणानं राज्यस्तरावरती याला किती महत्त्व देता येईल, किती मदत करता येईल, किती चांगल्या पद्धतीने तुमच्या कामाला अजून गती देता येईल हे सुद्धा बघणं अतिशय आवश्यक आहे. या सगळ्या कामाचा उपयोग आपल्या सगळ्यांच्यासाठी समाजाच्या एकूण चाललेल्या धावपळीच्या युगामध्ये सुद्धा प्रत्येक गोष्टीत आणि ज्यातला विशेषतः जी गोष्ट आम्ही खरेदी करतो त्या खरेदीमध्ये सुद्धा योग्य पद्धतीची ती खरेदी होते काय, समजा जर होत नसेल तर त्याच्यावरती सुद्धा ऑब्जेक्शन घेऊन आपण त्या पद्धतीचा पाठपुरावा ज्या वेळेला करताय त्यावेळेला त्याला न्याय मिळतोय काय, यासाठी या गोष्टींची खूप आवश्यकता असल्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे आजच्या कार्यक्रमाला येत असताना किंवा इथं प्रमुख पाहुणा म्हणून उभा राहत असताना सुद्धा या चळवळीला जेवढी गती देता येईल तेवढी जर दिली तर राज्य शासनातला एक जबाबदार मंत्री म्हणून आम्ही सगळ्यांनी सुद्धा समाजासाठी काहीतरी चांगलं केलेल्याचा आनंद आम्हाला होईल. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढी विनंती करतो की वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या चळवळीच्या माध्यमातून चाललेल्या कामाला अजून गतिमनता वाढवणं आवश्यक आहे. चांगले कार्यकर्ते की जे समाजातल्या प्रत्येक गोष्टींसाठी योग्य पद्धतीच्या कामाचा आग्रह धरतात, या सगळ्या योग्य पद्धतीच्या आग्रह धरणाऱ्या माणसांमध्ये ग्राहक चळवळीशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांना ग्राहक पंचायतीचा प्रत्येक कार्यकर्ता अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणानं भांडतो, मांडतो आणि योग्य गोष्टींना न्याय देतो. ही जी काही चळवळ आहे ती चळवळ भविष्यकाळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं पुढे घेऊन जाण्यासाठी आपणा सर्वांचं चाललेलं काम अजून गतिमान व्हावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देताना आपल्याला अपेक्षित असणारं काम आणि आपल्याला अपेक्षित असणारं राज्य शासनाचं सहकार्य सुद्धा करण्यासाठी निश्चितपणाने आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू एवढं खात्रीपूर्वक सांगतो. आणि खास करून आमच्या विशेषतः फणसे साहेबांना, संजय पालकर साहेबांना, आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानेन की काल कार्यक्रम घ्यायचा होता परंतु कालचा कार्यक्रम आज आपण घेतला. मी असं म्हटलं आमच्या ओएसडींना की जरासं बघा, कारण काल मुख्यमंत्र्यांकडे बैठक लागली आणि त्या मुख्यमंत्र्यांच्याकडच्या बैठकीमुळे परत आमचं शेड्यूल बदललं. पण शेड्यूल बदललं तरीसुद्धा आपण सगळ्यांनी तो कार्यक्रम समजून घेऊन सगळ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केली. आणि मी तुम्हाला सांगतो की तुमचंच काम आम्ही करतो, तुम्ही गावागावात करताय आणि आम्ही राज्यस्तरावरती करतो. मला असं वाटतं ग्राहक चळवळीचा सगळ्यात चांगला प्रतिनिधी मी असेल असं मला वाटतं, कारण माझा आग्रह नेहमी सर असा असतोय, माझा नेहमी म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून काम करतो त्यावेळेपासून राज्याचा मंत्री झालो तरी सुद्धा माझा नेहमी आग्रह असा असतो की माणसानं जे आपल्याला दिलेलं काम आहे ते चांगल्या पद्धतीने करावं. बऱ्याच वेळा आमच्या शासकीय यंत्रणेतले लोक असतात, साहेब स्टाफच नाही, पहिलं उत्तर तयार असतं.
मी त्यांना म्हणतो स्टाफ राहू दे, तुम्हाला दिलेल्या कामातलं तुम्ही किती जण आहेत? दहा पाहिजे होते, किती आहेत? पाच. पाच जण काय करताय तेवढं सांगा. असं म्हटलं की अवघड आहे. प्रश्न काय येतो की दोष देणं किंवा उणीवा सांगणं याच्यापेक्षा सुद्धा मला जी जबाबदारी आहे ती काम करणं, हे जर केलं तर खूप चांगल्या पद्धतीने काम होऊ शकतं. काल तीन तास मुख्यमंत्र्यांनी आमची व्ही सी घेतली. व्ही सीने आम्ही सगळेजण मिटिंगला होतो, आमच्या आमच्या डिपार्टमेंटचा रिव्ह्यू घेत होतो आणि त्या रिव्ह्यूमध्ये ते काय करत होते, ग्राहक पंचायतीचंच काम करत होते. हे जे काम आहे ते काम योग्य पद्धतीने व्हावं यासाठी त्यांची अतिशय चांगल्या पद्धतीने जी काय धावपळ करायला पाहिजे ती धावपळ चिकाटीनं ते सगळे करण्यासाठी आम्हा सगळ्यांना सूचना देत होते. या सगळ्या सूचना, या सगळ्या यंत्रणा अजून गतिमान होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण दिवसेंदिवस ऑनलाईनपासून ते सगळ्या ऑफलाईनच्या सगळ्या विक्रीचे खूप चांगल्या खूप वेगळ्या पद्धतीचे सोर्सेस उपलब्ध झाले. लोक वेगळ्या पद्धतीने खरेदी करतायत, त्या खरेदीनंतर तुमच्याकडे त्याची पावती असत नाही. पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेला चोरी झाली की चोरी झाल्यानंतर सोन्याचं तुमचं हे आणा, बिल आणा म्हटलं की माणूस चिडतोय आणि तो तिथूनच आम्हाला फोन करतोय, काय उपयोग आहे तुमचा, आम्हाला तक्रार आमची घेत नाही. पण त्याला इतकी सुद्धा माहिती नाही की आपण ज्या वेळेला एखादी खरेदी करतोय त्यावेळेला त्या खरेदीची पावती आपल्याकडे असली पाहिजे. मला असं वाटतं की ग्राहक चळवळीचं हे सगळं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे की ग्राहकाला त्याच्या जबाबदाऱ्यांची, अधिकाराची तर पाहिजेच पाहिजे, पण जबाबदाऱ्यांची सुद्धा ज्या वेळेला कर्तव्यांच्या जबाबदाऱ्यांची ज्या वेळेला तुम्ही माहिती या प्रबोधनाच्या व्यासपीठावरून कराल तेव्हा निश्चितपणानं राज्यात एक खूप चांगल्या पद्धतीचं गतिमान असं काम आपण सगळेजण करू शकू. त्या सगळ्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम करावं अशी विनंती करतो. बी पी, शुगर, रक्तपातळ, पक्षाघात इत्यादी रोगांची औषधे उपचार अल्पदरामध्ये औषध दुकानातून प्राप्त व्हावे अशी विनंती केली. मी म्हणतोय औषध दुकानात कशाला, आमच्या सगळ्या शासकीय यंत्रणा फुकट करायसाठी आम्ही काम करावं. तुम्ही काय काळजी करू नका. आज मीटिंगला इकडे यायला सुद्धा तो उशीर झाला तो एवढ्यासाठी झाला की ब्लड प्रेशरचे आणि शुगरचे जे काही पेशंट्स आहेत त्यांना आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या सगळ्या गोळ्या मोफत केल्या आणि आता गोळ्यांच्यासाठी येणारे पेशंट्स जे आहेत ते हॉस्पिटल्समध्ये आमच्या येत आहेत आणि त्यांना गोळ्या मिळत नाहीत. म्हणून आज सगळ्यांना त्या सूचना देत होतो की एकही पेशंट जर गोळ्यांच्या शिवाय गेला आणि त्यासुद्धा क्वालिटीच्या गोळ्याशिवाय गेला तर कोणाला माफ करणार नाही असं सांगून आलो. त्यामुळे निश्चितपणे या सगळ्या प्रश्नांना आपण न्याय देऊ, अतिशय चांगल्या पद्धतीने आपण काम करावं आणि त्या सगळ्याचा उपयोग समाजाला आणि महाराष्ट्राला व्हावा अशी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.